नमस्कार भावांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी हिंद केसरी मथुर आता पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. त्यामुळे सर्वांना साहजिकच प्रश्न होता की मथुरचा पैरा कोणासोबत असणार आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. तर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये प्रथम मानाचं हिंदकेसरीचं मैदान म्हणजे पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान. आता पुसेगाव हिंदकेसरी मैदानाची तयारी सर्वजण टॉप रथी महारथी करत आहेत. तर मित्रांनो, मी आता आज आजपासून सर्व टॉप नंदींचे मी तुम्हाला पैरे सांगणार आहे. तर सर्वप्रथम मी आपला भारत केसरी हिंद केसरी मथुरचा पैरा सांगणार आहे. कारण की मथुरचा पहिल्यांदा का पैरा सांगणार, कारण की मागच्या वडकी मैदानामध्ये हिंद केसरीचा किताब मथुरने मिळाला मिळवला होता आणि सिरसवडीची रायफलने. सिरसवडीची रायफलचा पैरा देखील मी संध्याकाळीच व्हिडिओ घेऊन येईल, आता मथुरचा सांगणार आहे. तर मित्रांनो, वार शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी श्री सेवागिरी महाराज यांच्या सत्याहत्तरव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. मानाचे पहिले हिंदकेसरीचं मैदान म्हणजे पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान. या मैदानाचं ठिकाण असणार आहे श्री तीर्थक्षेत्र पुसेगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. मित्रांनो, नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे हे मैदान भरवलं जातं. हे प्रथम मानाचं हिंदकेसरीचं मैदान आहे असं मित्रांनो हे सत्याहत्तरवे वर्ष आहे. मागच्या वर्षीचे हिंदकेसरीची मानाची जोडी हिंदकेसरी एक नंबर केलेली हारणे आणि राजाची जोडी. तर यावर्षी देखील आता कोण होणार हे आपल्याला येत्या सत्तावीस डिसेंबरला नक्कीच समजणार आहे. येथे यावेळी बक्षीस वाढवलेलं आहे. बक्षिसाचं स्वरूप असणार आहे प्रथम क्रमांकाला दोन लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला एक लाख एकाहत्तर, तृतीय एक लाख एकावन्न, चतुर्थ एक लाख पंचवीस, पंचमला एक लाख, षष्टमला पंच्याहत्तर. ते मिश मित्रांनो दशमपर्यंत बक्षीस आहेत आणि प्रवेश फी फक्त दोन हजार रुपये. खूप चांगले आहेत, लाखामध्ये बक्षीस आहेत. त्यामुळे सर्वांना उत्सुकता लागलेली आहे या मानाचे पहिले हिंदकेसरी मैदानासाठी. तर मित्रांनो, मी पहिला पैरा सांगणार आहे मथुरचा, कारण की वडकी हिंदकेसरी मैदानात मथुरने बाजी मारली होती, एक नंबर केला होता, त्यामुळे सुरुवात मथुरपासूनच करतो. तर चला आता जाणून घेऊया या मानाच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आपला भारत केसरी हिंदकेसरी मथुरचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, बरीच चर्चा होती की शिरसवडीची रायफल मथुर हीच जोडी पळणार आहे. कोण सांगत होते की Sarja eight five zero zero Mathur सोबत पळणार आहे, कोण सांगत होते की पाखऱ्या, कोण सांगतो कॉकटेल. नक्की या चारपैकी पैरा कोण? तर मित्रांनो, मथुरचा पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी पैरा असणार आहे कॉकटेल सोबत. पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल आणि मथुर ही जोडी पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी शंभर टक्के ही जोडी पळताना दिसणार आहे. कॉकटेल आणि मथुर ही तुम्हाला जोडी नक्कीच दिसणार, कारण की जेव्हा कॉकटेलचं हे पहिलं मैदान होतं घाटावर तेव्हा मथुरनेच साथ दिली होती. ते गोजूबावीचं बारामतीचं मैदान मला चांगलंच आठवते, तिथे फायनलला ही गाडी राहिली होती आणि कॉकटेलला आपल्या बैलगाड क्षेत्रात नावारूपात आणलं होतं ते मथुरने. पुन्हा एकदा ही मित्रांनो पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी मथुर आणि कॉकटेलचीच ही जोडी शंभर टक्के पळताना दिसणार आहे. जेव्हा वडकी हिंदकेसरी मथुरने जिंकल्यानंतर जेव्हा बाईट मुलाखती आले होत्या तेव्हा मालकांनी सांगितलं होतं की मथुर आणि कॉकटेल ही जोडी लवकरच पालणार, पण मित्रांनो हो, खरंच ही लवकर पालणार. पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी ही जोडी मथुर आणि कॉकटेलची शंभर टक्के सज्ज झालेली आहे. मित्रांनो, माझी संध्याकाळी व्हिडिओ असणार ते वडकी हिंदकेसरी मैदान जिंकलेलं मथुरसोबत जो पायरा होता शिरसवडीची रायफल, शिरसवडीची रायफलचा पायरा मी लवकरच घेऊन येतोय. चार किंवा पाच वाजता नक्कीच ही व्हिडिओ पडणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा. आता तीन चार दिवस मी नक्कीच पायऱ्यांबद्दल व्हिडिओ टाकत राहील, ते पण खात्रीशीरच. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी कृपया करून सबस्क्राईब करून घ्या, कारण की माझ्या अशाच नवनवीन अपडेटच्या तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळत जातील. धन्यवाद मित्रांनो.